विचार जनसामान्यापर्यंत पोहोचला पाहिजे. हा माझाची विचार नव्हे, हा महापुरुषांचा विचार आहे, हे तुकडोजी महाराजांचा विचार आहे. कारण तुकडोजी महाराजांनी भजन केलं आयुष्यभर. तन दिया,
मन दिया,
और जो बच गया धन दिया.
मन दिया, मन दिया, और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया. दिया, मन दिया, दिया, मन दिया, और जो बच गया, और जो बच गया, और जो बच गया धन दिया.
अरे, खऱ्या अर्थानं आता आम्हाला समजलं पाहिजे, वंदनीय महाराजांनी जे जीवन अर्पण केलं, 68व्या वर्षापर्यंत या देशाचं काम केलं आणि 1962 साली चीननी युद्ध केलं या भारत देशावर. स्वतः खंजेरी घेऊन चीनच्या बॉर्डरवर उभा होता. कारण आम्ही पाहून राहिलो, या देशा देशात आता पक्षा पक्षात आज जातीवाद, पक्षवाद, धर्मवाद, हिंदूचं मुसलमानासोबत पटून नाही राहिलं म्हणते. काही आता आम्हाला सांगून राहिले, भडकवून राहिले, हिंदू खतरे में, मुसलमान धोखे में. अबे जरा घुघुस में आके देख, प्रदीप पाल के कीर्तन में सब मजा ले रहे हैं. आज आम्ही पाहून राहिलो, जातीवाद कुठं आहे आता. हे आता गरीब श्रीमंतीचा भेद पाहून राहिलो. मी एका गावले गेलो, या जातीवाल्याचं त्या जातीवाल्याचं पटून नाही राहिलं. एका गावात दोन दोन पार्ट्या होऊन राहिल्या. पण खऱ्या अर्थानं आता आम्हाला समजलं पाहिजे, कारण आम्ही जातीवाद करून चालणार नाही. तुकडोजी महाराज काय म्हणतात? दिल से गाऊंगा, दिल से गाऊंगा तेरा भजन, ऊंचा उठा दे तेरा प्यारा वतन.
ऊंचा उठा दे तेरा प्यारा, ऊंचा उठा दे तेरा प्यारा वतन.
मेरे वतन की बिछड़ी है जनता,
मेरे वतन की बिछड़ी है जनता,
किसी का किसी के संग नहीं बनता,
किसी का किसी से संग नहीं बनता.
इसलिए मैंने ठानी है ममता,
इसलिए मैंने ठानी है ममता.
आता शेवटचं तुकडोजी महाराज काय म्हणून राहिले, या देशाचा जर विकास करायचा असेल, या देशाला जर समोर बनायचं असेल, या देशाची जर दळबद्री परिस्थिती करायची नसेल, आमचा देश जर वाचवून ठेवायचा असेल, अजूनही गुलामगिरीत गेला नाही पाहिजे असेल, हे आजही आम्ही आम्हाला पाहून राहिलो, गुलामगिरीत हवा आम्ही जगून राहिलो. देश इकडे विकून राहिला आता खाजगीकरण. तुम्हाला एक दिवस सांगतो ना, या प्रदीपालचे शब्द लक्षात ठेवता, तुमच्या जेवणावर जीएसटी आता आहे. तुकडोजी महाराज काही खोटे बोलले नाही. मी त्या दिवशी गाडी घ्यायला गेलो, पहिलं 60,000त गाडी भेटत होती, 1,07,000 रुपये, 1,27,000 रुपये, 18% जीएसटी द्यायला लागून राहिली. अरे कुठं चालला या भारत देश? माझ्या शेतकऱ्याच्या मालाले भाव नाही, पण तुमच्या गाड्याचे भाव वाढून राहिले. आम्ही काय देश विकून राहिलो बा? आणि तुकडोजी महाराज काय म्हणतात? ह्या देशाला जर सुखी करायचं असेल, सब नेताओं में कर दो मिलन, तब दूर होगी मेरे दिल की जलन.
तेरा वजन, हो जा।